श्री मल्लिकार्जुन मंदिरात मानाच्या पहिल्या नंदीध्वजाच्या नागफणी पूजनाचा सोहळा भक्तिभावात पार पडला. पूजनावेळी राजूस्वामी, शिवयोगी होळीमठ, शांतेश्वर स्वामी आणि निलप्पा वाले यांनी पौरोहित्याचे विधी पार पाडत वातावरण अधिक मंगलमय केले. ढोलताशांच्या गजरात हर हर महादेव आणि श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. पूजनानंतर पहिल्या काठीचा सराव मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात श्री सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी आणि भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजशेखर हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू तसेच जयप्रकाश अमनगी, राजेश अमनगी, राजू भैरव पाटील, विजय भोगडे, रवी कोरे, योगीनाथ कुर्ले, अशोक वाले आदींचा या पारंपरिक सोहळ्यात विशेष सहभाग होता. भक्तांच्या उत्साही उपस्थितीने कार्यक्रमाला अधिक मंगलमय आणि भव्य स्वरूप प्राप्त झाले.